नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन एक ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉगची सुरुवात करायलो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 1 जानेवारी. सगळ्यांना माझ्याकडून happy New Year. सगळ्यांना मित्रांनो happy New Year. तर आजचा ब्लॉग मित्रांनो असा होणार आहे. तर आज आपण जाणार आहोत कुठंतरी घुमासाठी, देवदर्शन वगैरेसाठी. आपण तुम्हाला मी सगळं दाखवणार आहोत. आज म्हटलं ब्लॉग बनवायचाच आहे. आज 1 तारीख आहे, आज ब्लॉग बनवू म्हणजे बनवूच म्हटलं आपण. तर आता सुरुवात करून देतो. तर सगळ्यात आधीचं तुम्हाला काम सांगतो मी काय करणार आहोत. तर सगळ्यात आधी मित्रांनो मी <laughs> गाडी पुसतो, हा थोडंसं पॉलिश मारू, चेनवर स्प्रे मारू, मग चेनवर स्प्रे मारल्यानंतर स्वतः आंघोळ करू, जेवण करू, निघू. तर मित्रांनो प्लॅनिंग आहे 12:30पर्यंत निघायची, पण पाहू कधीपर्यंत कसं काय होते. तर बनवून राहतो मी व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो मी. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवून राहिलो यार, बनला पाहिजे व्हिडिओ वरच्यावर तर बरं वाटते. तर बस दाखवतो मित्रांनो कसा काय सीन होणार आहे. तर बनवून राहा व्हिडिओत, दाखवतो. तुम्ही कसे आहे मित्रांनो सगळे मजेत ना? मजेत असाल पाहिजे. ठीक आहे, हे आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या यार. आपले 400 होते वाटते आता, 400 की 400 होते वाटते. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. ठीक आहे मित्रांनो, मग मी दाखवतो तुम्हाला कसं गाडीचं काय करायचं. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो आता घेतलाय मी पॉलिश, आपण जाऊ ना पॉलिश लावू गाडीला. गाडी दाखवतो तुम्हाला मी आधी. गाडी मी बरोबर लावूनच ठेवली आहे, पाहून घ्या, पाहून घ्या मित्रांनो. गाडी मी आधीपासून लावूनच ठेवली होती. आता करू आपण गाडीला पॉलिश वगैरे. तर गाडीला पॉलिश वगैरे करू, पॉलिश वगैरे करू, मग बाकीचं कंटिन्यू करू. धुतली आहे थोडीशी गाडी, पाहू शकता. त्या दिवशी धुतली होती, धुतली तेव्हापासून मग धुतली होती तेव्हापासून इंडिकेटरमध्ये पाणी आहेच. बस आता करतो मी पॉलिश, चेनला स्प्रे मारू मस्त. टिटूला भेटले तुम्ही? टिटूला भेटून देऊ मित्रांनो, टिटूला भेटा. टिटू साहेब, टिटू टिटू पण सध्या बिझी आहे त्याच्या कामात, म्हणून आपण करू गाडीचं काम, मग तुम्हाला भेटतो. ठीक आहे, चला मित्र बनवून पुसतो गाडी, मग भेटतो तुम्हाला पॉलिशच्या गाडीच. ठीक आहे, चला मित्र. तर मित्रांनो झालं आपलं चेन ल्यूब पॉलिश. पाहू शकता चमकू राहिली गाडी, चमकू राहिली. चेन ल्यूब पण दाखवून, म्हणजे चेन साफ तर नाही केली मी, फक्त ल्यूब करून टाकले.
ल्यूब झाली चेन, सांडू सांडू नको म्हणा फक्त इथं ल्यूब, पप्पा बोलते मग मन. ठीक ठीक आहे मित्रांनो, करतो मी बाकीचं काम, मग भेटतो तुम्हाला. हा आला वाटते ना टॉमी, बघू शकता मित्रांनो टॉमी. ठीक आहे मित्रांनो, भेटतो मग. तर मित्रांनो बाहेरचं कामं झालं सगळे, आता माझी आता पडतो मी आंघोळ करायला जातो, आंघोळ करतो मी आता, मग तुम्हाला भेटतो. ठीक आहे, करतो आंघोळ, मोबाईल लावतो चार्जिंगला तोपर्यंत, मग मोबाईल लावतो चार्जिंगला तोपर्यंत, आणि मग मी तयारी करू, मग जेवण करू, आपण निघू. ठीक आहे. अनुजसोबत बोललो मी थोड्या वेळ आधी, अनुज बोलता खतरनाक आहे. ठीक आहे, भेटतो मित्रांनो थोड्या वेळानंतर. चला तर मित्रांनो झालो मी तयार, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आता मी तयार झाला जासाठी. बस आता आपण निघू जाऊ. बस आता बस चप्पल घालायची तयारी आहे, चप्पल घालतो पायात, निघतो. पाहू शकता मित्रांनो असा दिसायलो मी. आता लावतो चष्मा आणि मी निघतो, अनुजले घेतो, रस्त्याने दाखवतो काय काय होणार, तोंडाला बांधायला घेतो मस्त, बस निघू. मग दाखवतो तुम्हाला कसं काय सीन होणार आहे. तर बनून राहा तुम्ही व्हिडिओ, बनून राहा, बस बनून राहा. ठीक आहे, चला मित्रांनो निघूया. ठीक आहे, चला. मित्रांनो निघाला मी आता रस्त्यांना, पाहू शकता अनुजला घ्यायला चाललो, रस्त्यात आलो सध्या मी. बस मी तयारी पाहू शकता, सगळं चष्मा बिस्मा लावला, दुपट्टा घेतला. आता दस्तूर नगरातून हार वगैरे घेऊ आपण मस्त. अनुजला सगळ्यात पहिले अनुजला घेतो आणि मग त्याला हँडओव्हर करू कॅमेरा, नाही तर मी मागे बसतो, असं काहीतरी काहीतरी कॉन्सेप्ट करू आपण. मग जाऊ आपण आता अनुजच्या घराजवळ पोहोचतोच मी 2-4 मिनिटात. तर बस रस्त्यात हवा आता दाखवत आहे तुम्हाला कसं काय सीन होणार आहे. तर बनवून राहा व्हिडिओ मित्रांनो. आज खूप दिवसाचा ब्लॉग चालू यार, असे ब्लॉग कंटिन्यू राहिले पाहिजे, मजा येऊन जाते यार, खरंच गोष्ट. ठीक आहे मित्रांनो, चलतो, भेटतो थोड्या वेळानंतर. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो आता पोहोचला अनुजला घ्यायसाठी, अनुज येऊ राहिला आता, अनुज येऊ राहिला, पाहू शकता अनुज येऊ राहिला, येऊ राहिला, दुरूनच बांधून राहिला. झूम होते मोबाईलमध्ये, 10 पर्यंत झूम होते, मी झूम करू शकतो. अनुज पाहू शकता 350चा बूट एकदम उच्चा आला. नाही नाही नाही, मजाक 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 होय, नाही रे 1000चा होय, 1000 एक कट करते नाही, 1000चा बूट अनुजचा. पाय कम दिसायला Anuj top. Ton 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 ton.
वाह क्या।
तर मित्रांनो आम्ही निघाला आता, निघतो आता रस्त्यात, मग समोरचा कंटिन्यू करतो, दाखवतो तुम्हाला कसं काय होत राहणार आहे. ठीक आहे, बनवून राहा व्हिडिओ. चला मित्रांनो.
मावला दिया.
तर मित्रांनो हार घेतला आम्ही, हार घेऊन आता हार घेतला, आम्ही निघतो आता. तर पेढे घ्यायला लागते आपल्याला फक्त, बस पेढे घेऊ आणि आम्ही निघतो मग. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटतो मग समोर जाऊन, कसं काय करायचं तुम्हाला सगळं दाखवतो. ठीक आहे, चला. हे काका हाय करू बा.
ठीक आहे मित्रांनो, भेटतो मग समोर जाऊन काय करायचं. ठीक आहे. तर मित्रांनो आता कोणाला बांधून आता आम्ही निघतो रस्त्यानं. थोडंसं रस्त्यात शूट घेतलं तर घेतो, नाही तर मग चलू आपण, मग तुम्हाला दाखवत राहतो कसा काय सीन होणार आहे, चालत राहतो मग तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, आता बांधून करतो कारण की लय ऊन आहे, ऊन पाहून घ्या, लय भयानक ऊन आहे. तर बांधतो मी, मग आपण निघू, मग दाखवतो तुम्हाला रस्त्यात काय होणार. ठीक आहे, चला मित्रांनो. लोकांना घेऊन आले तर जाय ना पहिले. तर मित्रांनो पाहू शकता आता पोहोचलो आम्ही हनुमानगडी छत्री तलावाच्या वर. हे पाहू शकता आपलं इथं हनुमानजी बनवले राहिले, एकदम मोठी. किती फुटाचे आहे मला ते आयडिया नाही, पण 111 फुटाचे हनुमानजी बनत आहे इथं. तर इथपर्यंत पोहोचलो आता आम्ही. आम्हाला जायला लागते सडर, म्हणून आम्ही जातो आता सडर सडर मग सडर नाही स्ट्रेट
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल।
सडर सडर. ठीक आहे मित्रांनो, मग आम्ही करतो रोड कंटिन्यू. ठीक आहे मित्रांनो, चला थांबूनच शूट करू आपण. तर मित्रांनो एवढं खतरनाक रोडचं स्ट्रगल पाहून हा रोड पण एवढा मस्त वाटला, कसा वाटला?
एक नंबर
अरे गडगड गडगड गड. आताच मी रिंग पोचले, तुम्हाला दाखवून देतो. हाल पाहून घ्या, एकदम एकदम गडगड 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 झालं होतं.
लागन.
बस आता रोडाना आम्ही पाहू शकतो. वाव, काय किती सुंदर दिसत. ठीक आहे, तर मित्रांनो रस्त्यात आहो आता आम्ही, रस्त्यात आहो. बस आता आम्ही निघतो, आता हळूहळू चालतो. आता रोड लवकर कंप्लीट करायचा. ऊन लय पोचलं की बरं वाटन. थोडंसं टाइम पाहून घ्या किती झाला, 2:14 झाले. बस भेटू मग, कुठं काही असलं तर शूट करतो आपण थोडं थोडं. ठीक आहे, चला मित्रांनो.
काय नाही
अनुजच्या घड्याळीत 10-11 वाजून राहिले,
साले तभी मेरा
11 वाजून राहिले,
पाहिलं हे बा, पाय तुम्ही किती वाजले सांगा.
11
बरोबर टाईम आहे ना, तुझ्या बिघडलेला टाईम.
2:14 झाले.
अरे बा, सकाळी आलतो ना आपण 6 वाजता. तर मित्रांनो इथून ट्रेन चालली आणि आमची ट्रेन हे बा,
मालची ट्रेन आहे ती, माल. आम्ही
हे आमचाच माल चाललाय, ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे आमचा.
<laughs>
कुठं निवडायला? दुबई,
नाही, अहमदाबाद.
अहमदाबादला चालला का? त्या फोन लावून सांगून देतो, आरामाने नेतो म्हणून.
बस.
अरे झगडा मत करो रे भाई.
झगडा पाहिजे पाण्यात झगडा. हो मस्त आहे लोकेशन, लोकेशन म्हणा मस्त आहे.
पण आहे कोणता रस्ता आहे?
काय माहिती तुला सांगा तुला आता तर जाऊ. शूट कर तू, शूट कर.
हम आ गए अमेझॉन के जंगल में, तो पाहू शकता.
<laughs> अमेझॉन के जंगल में.
हे कॅक्टस कॅक्टस तुम्हाला पाहिले नाही भेटत. जाऊ दे, आता नंतर शूट करू.
अरे आले रे, आले रे भाई. हाँ, अभी ठीक करके देता हूँ. अभी मालूम चला मेरे को कि इसमें इसका गियर बॉक्स निकालना पड़ेगा. फक्त रोडाच्या कामात. तर मित्रांनो, आम्ही काहीतरी 20-25 किलोमीटर, 20-25 किलोमीटर ट्रॅव्हल झाला आमचा आता. तर पाहू शकता हालत थोडीशी थोडीशी खस्ता झाली आहे. म्हटलं थोडासा सुसू ब्रेक घ्यावा म्हणून अनुजले सुसू लागली होती, अनुजचा सुसू ब्रेक पाहू आता. म्हणजे पाहू नाही, सॉरी पाहू नाही, फक्त सुसू ब्रेक घेऊन आता अनुज.
पाहू. मला कुठं सुसू ब्रेक लागू राहिली.
मग अनुजच थांबायला लागला आपल्याला. गाडीचा हालत पाहून घ्या मित्रांनो, गाडीची हालत अशी झाली.
काही काही
ठीक आहे मित्रांनो, थांबला थोडंसं सुसू ब्रेकसाठी, थोडंसं 2 मिनिटं रिलॅक्स होतो, डबल बांधून करतो, निघतो आमच्या रस्त्याने. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटतो. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आता bhiltekला, पाहू शकता नागद्वार आमचं. मग तुम्हाला अंदरून दाखवतो कसा काय सीन होणार आहे. आता आम्ही पोचलो, थोडंसं फ्रेश होतो, हातपाय वगैरे धुतो, ताट घेतो, मग तुम्हाला समोर थोडंसं सगळं दाखवतो. ठीक आहे, चला मित्रांनो, दाखवतो आहे तुम्हाला कंटिन्यू कसं काय होणार आहे. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो, आता चाललो आम्ही दर्शन करासाठी. पहिले सगळ्यात पहिले आम्ही दर्शन करतो आरामात, मग तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दाखवतो आहे ना. सगळ्यात पहिले दर्शन करून घेतो, फ्रेश वाटते थोडंसं. जसं दर्शन झालं सगळं डिटेलमध्ये सांगतो तुम्हाला, सगळं दाखवतो. ठीक आहे, चला मित्रांनो.
बसून.
तर मित्रांनो पाहू शकता हे आहे मंदिर नागोबाबाचं आपलं bhiltekचं हे वालं मंदिर आहे. इथं आम्ही आलो, पाहू शकता तुम्ही इथचा असा व्ह्यू आहे. ते ब्लॅक तिकडे आपली गाडी उभी आहे. आता आम्ही दर्शन वगैरे सगळं केलं ना, मग म्हटलं चला तुम्हाला दाखवून देऊ. चला म्हटलं तुम्हाला सगळ्यात आधी फ्रंट दाखवला, सगळ्यात आधी तुम्हाला मी फ्रंट दाखवला. आता नेणार तुम्हाला मंदिरच्या अंदर डबल एकदम. तर हे पायऱ्या आहे एकदम फ्रंटवाल्या मित्रांनो, डायरेक्ट इथून जा लागते अंदर.
सरळ जा लागते, सरळ नाही जा लागत,
नाही सरळ नाही जा लागत, टर्न व्हावं लागते, टर्न व्हावं लागते. तर मित्रांनो हे मंदिर असं. तर मित्रांनो तुम्हाला दाखवलं मी अंदरून मंदिर, जास्त नाही दाखवू शकलो पण जेवढं दाखवलं तेवढं दाखवलं थोडंफार. तर हे आहे मित्रांनो बाहेरचा एरिया, पाहू शकता तुम्ही बाहेरचा एरिया किती सुंदर. इथं डॉगी आहे, डॉगी किती आहे इथं डॉगी? अनुजचे सगळे भाऊ आहे म्हणते. तर मित्रांनो इथं आलो आता आपण खाली. खाली आल्यावर हे वडाचं झाडाचं कोण नाही, आपण आला होता खाली. हे पाहू शकता वडाच्या झाडाचं असं इथं आहे मित्रांनो. असं इथं सगळी पूजा होते. इथं जर माझं काही बोलणं चुकत असेल त्यासाठी माफी मला, कारण की माहीत नाही आता एवढं काय बोलायचं असं, हां एवढं माहीत नाही, पण जेवढं बोलू शकतो तेवढं मी बोलतो.
जानकारी नाही तेवढी.
बाकी जेवढं माहीत नाही मला त्यात जर माझं काही चुकत असेल त्यासाठी सॉरी. डॉगी पहा मित्रांनो,
पाणी दाखव.
पहा मित्रांनो. तर मित्रांनो झाली आहे तयारी निघायची, आता निघू म्हटलं. आता आपण झाला टाइम पाहू शकतो, टाइम दाखवून देतो, 3:30 झाले. दर्शन वगैरे सगळं झालं आमचं. बस आता आम्ही निघू राहिलो. अनुज घालवला बुट, गाडी रेडी आहे, पाहू शकतो गाडी पाहिली मित्रांनो गाडी. बस आता आम्ही निघू राहिलो. समोरचं कंटिन्यू करू, काय हिशोब बनतो तो. मजा आली. माझ्या तोंडाला बांधते अनुज, एक एक हेडफोन लावतो, गाणे ऐकता ऐकता हळूहळू हळूहळू जातो आम्ही. ठीक आहे, चला मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही निघाला मस्त रोडाना, पण नवीन अपडेट मध्ये मस्त आहे, गाणं चालू आहे कानात, पण रेकॉर्डिंग चालू आहे किती मस्त, पण माहित नाही पडत रेकॉर्डिंग. मम्मीचा पण फोन आला, पाहून घ्या, मम्मी सोबत पण बोलतो. आम्ही रस्त्यात निघालो, मग दाखवतो समोरचं कंटिन्यू करतो. तिथं फोटो बिटो काढायला थांबू, तिथं आम्ही मग बोलतो. ठीक आहे मित्रांनो, चला.
मित्रांनो, आम्ही पोचलो बडनेरामध्ये आता.
नहीं, मैं नहीं मानता.
सॉरी मित्रांनो, आणि आता लोकेशन काय माहित नाही कुठे पोचला होतो, पण पोचलो. लहानपणीचं भेटलं आम्हाला स्कूल टाइम. आता आम्ही एका ठिकाणी थांबून आता खाऊ राहिलो, थोडंसं भूक लागली म्हणून. म्हणून खाको बस दाखवतो काय कसं काय होणार आहे. ठीक आहे, चला मित्रांनो.
ट्रेनच गायब झाली.
ट्रेनसाठी व्हिडिओ थांबून इथं व्हिडिओ काढायसाठी ट्रेनसाठी थांबलो आम्ही. ट्रेनच गेली, चालली गेली आमची.
गेला का ट्रेन काय?
आमची ट्रेनच चालली गेली आमची. म्हटलं जाऊ दे आता. चला मित्रांनो, आम्ही खाल्लं वगैरे ते. आता आम्ही निघालो घराकडे वापस. आता हळूहळू लयच रोड खराब आहे, एवढं जीवावर येवायला खोट नाही बोलत, पण ठीक आहे, चला चालू द्या. ठीक आहे, भेटतो मग थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, एंडिंग काही केली नव्हती मी. आता व्हिडिओ एडिट करतो होतो तर मला आठवलं मी एंडिंग नाही केली म्हणून. तर आम्ही तिथून घरी आलो. आजचा दुसरा दिवस आहे, आजची आहे 2 तारीख. तर म्हटलं एडिटिंग करायसाठी बसलो तर मला आठवलं अरे एंडच नाही केलं. म्हटलं आता एडिट करून येतो एडिटिंग करता करता. तर मित्रांनो बस, कसा वाटला ब्लॉग मला सांगा कमेंटमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम ID आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला सगळ्यांना happy New Year. आणि कसा वाटला ब्लॉग मला सांगा. आपण लवकर ब्लॉग बनवू, बस म्हणून भेटू. ठीक, सॉरी म्हणजे भेटू पुढच्या वेळेस. ठीक आहे, फॉलो करा मला इंस्टाग्राम. चला मित्रांनो, बाय बाय.